नमस्कार, Washim Khabar Awaaz Maharashtracha, मी संजीव इंगळे. विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, Washim Khabar आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी संजीव इंगळे. आजच्या विशेष घडामोडी. आज दिनांक 6 डिसेंबर म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्ताने मंगरुळपीर शहरात मंगरुळपीर विभागाचे उपविभागीय अधिकारी जयंत देशपांडे व उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे, उपकार्यकारी अभियंता महावितरणचे श्री जांभूळकर व इतर मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून मानवंदना दिली. या प्रसंगी जयंत देशपांडे म्हणाले की कोरोनाच्या या भीषण काळामध्ये ज्या महामानवाने देशाला कायद्याचं राज्य दिलं, एक कायदा करून दिला, त्या कायद्याचं पालन करून आपण सर्वांनी या कोरोनाच्या काळामध्ये दक्ष राहण्याचं आवाहन यावेळी जयंत देशपांडे यांनी केलं. या प्रसंगी पोलीस उपविभागीय अधिकारी यशवंत केडगे यांनी सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी माहिती दिली. या प्रसंगी इतर मान्यवरांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मंगरुळपीर शहरातील नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय होती.
दिनानिमित्त आपण सगळ्यांनी शपथ घ्यायची आहे की जी काही डॉक्टर बाबासाहेबांनी यांनी एक मानवताचा धर्म एक स्वीकारलेला होता, त्यांचं मानवता हा एक धर्म आहे आणि त्याचा धर्मग्रंथ म्हणजे आपली राज्यघटना आहे. त्या धर्मग्रंथाचा आदर करून मानवता धर्म टिकवण्यासाठी मानवतेचा आता जे काय छुपा शत्रू आहे करोना, त्याबाबत सगळ्यांनी प्रशासनानं दिलेल्या नियमाचं पालन करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत त्याच्यावर आपल्याला विजय मिळवायचा आहे. मी परत एकदा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पोलीस विभागातर्फे अभिवादन करतो आणि भारतीय राज्यघटनेचे पालन करण्यासाठी आम्हा सर्वांना सद्बुद्धी आणि शक्ती देव अशी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर ज्यांची आम्ही उत्कंठेनं वाट पाहत आहोत आणि खरोखर या मंगरुळपीर तालुक्याला एक तालुक्यामध्ये असणारं SDM उपविभागीय पदाधिकारी म्हणजेच एक न्यायाधीश मॅजिस्ट्रेट म्हणून ज्यांना संबोधल्या जाते असे न्यायाधीश आज आपल्यामध्ये इथं उपस्थित झाले. त्यांना मी काल विनंती केली की साहेब, बाबासाहेब आंबेडकरांना का उद्या आपण 6 डिसेंबर निमित्त अभिवादन करावं का? तर साहेबांनी मला एका मिनिटात म्हटलं की हो, आणि तुम्ही मला फक्त 5 मिनिटं आधी कॉल करा, मी लगेच येतो. आणि खरोखर तसेच शब्द त्यांनी आज पाळलेत. 5 मिनिटं आधी मी त्यांना कॉल केला आणि 5 मिनिटांमध्येच ते ताबडतोब इथं पोहोचलेत. असे कर्तव्यदक्ष असलेले मंगरुळपीरचे उपविभागीय पदाधिकारी श्रीमान जयंतजी देशपांडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या स्मारकाच्या ठिकाणी आपले अभिवादन पर दोन शब्द या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज हा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलो आहे. आपापल्या भावना या ठिकाणी व्यक्त करत आहे. काही लोक जाऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण अर्पण करत आहेत आणि या सगळ्या याच्यातनं आम्ही आमच्या वार्षिक स्मृतींना आपण उजाळा देत असतो. तुम्ही लोकांनी आता जी वंदना या ठिकाणी म्हणून दाखवली, दोघा ठिकाणी वेगवेगळे म्हणले, पण या सगळ्यातनं एक असा आपण संस्कार देत आहे की आमचं पुढचं आयुष्य कोण्या पद्धतीने आम्ही जगलं पाहिजे, दुसऱ्या पिढीला, येणाऱ्या पिढीला आम्ही सगळेजण मार्गदर्शक राहिलो पाहिजे. जसं महामानवांनी केलं की आम्हा सगळ्यांना ते आदर्शवत ठरले आणि जाताना तुम्ही आम्ही सगळे जाणारच आहोत. बाबासाहेब काही वेगळे नव्हते, ते मला पण जावेच लागले. तोच त्यांचा आजचा 64वा दिन आहे, आपण साजरा करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला मला पण जायचं आहे, पण ज्या दिवशी जाऊ त्या दिवशी इथे आल्यावर कोणाला काय दिलं, कोणातून काय घेतलं हा विषय नाही, कोणाला काय दिलं ही एक ओळ तरी आठवली पाहिजे असं मला वाटते. या महामानवाने काय दिलं, देता देता कायदाच दिला, तो पण एक संस्कार आहे की तुम्हाला समाजामध्ये उतरल्यावर कशा पद्धतीने तुमचं जीवन व्यक्त करायचं आहे, समाजामधल्या रस्त्यावर कसं वागायचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही ज्या काही इन्स्टिट्यूटमध्ये काम करता तिथे कसं वागायचं आहे, हे आम्हा सगळ्यांना शिकवलेलं आहे. आणि त्या सगळ्या कायद्यांचं पाईक होण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आम्ही जर ते परिपूर्णपणे जर पार पाडले तरच यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्यक्त होऊ शकते. आम्ही कोणत्याही हद्दीमध्ये कुठल्याही कायद्याचा भंग करणार नाही. साहेबांनी आता सांगितलं आपल्याला की आम्ही शपथ घ्यायची आहे. एक कोरोनाचं उदाहरण दिलं. आज आपण बघत आहोत की पुन्हा एकदा कोरोनाचे पेशंट वाढत आहेत सगळीकडे आणि शासनाने घालून दिलं आहे की आम्ही मास्क घातला पाहिजे ॲटलिस्ट. आम्ही बरेच लोक आता या ठिकाणी पण मास्क घातलेलं नाही. सोशल डिस्टन्सिंग ठीक आहे, हरकत नाही, आज आहे थोडा वेळ हा कार्यक्रम. तर मित्रांनो, असं वेगळं वाटून घेऊ नका, मी फक्त सूचना करत आहे. मला वाटते आपण त्याचं पालन केलं पाहिजे. कोरोना या विषयावर तुम्ही जे काय ऐकलं असेल, वाचलं असेल, त्याचं गांभीर्य तुम्हाला पटलं असेल तर त्याचा एकच इलाज आहे, तो म्हणजे आपल्याला होऊ न देणे. त्याच्यावर कोण पेशंट आहे, कोण पॉझिटिव्ह झाला, कोण कोण्या दवाखान्यात गेला, कोण 4 लाख दिले का 5 लाख दिले, त्याला काहीही मिनिंग नाही आहे. त्याचा एकमेव इलाज म्हणजे कोरोना आपल्याला होऊ न देणे. आणि त्याच्यासाठी जे 2-4 पथ्य आहे तेवढेच आम्हाला पाळायचे आहे. आम्हाला अनावश्यकरित्या बाहेर जायचं नाही आहे, मास्क घालायचा आहे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळायचं. एवढं जर केलं ना तर तुम्हाला त्याची लागण होणार नाही आहे. अन्यथा आपण इझिली अवेलेबल आहोत रस्त्यावर फिरताना कोरोनासाठी. आम्हाला माहीत नाही, आता सगळे असिम्प्टोमॅटिक पेशंट रस्त्यावर असतात आणि ते कोण आम्हाला गिफ्ट देऊन जाईल याचा काही नेम नाही आहे. मित्रांनो, या सगळ्यांपासून सावध राहायचं आहे आणि या स्वतःचा आपण बचाव करा. आपण राहिलो तर आपलं कुटुंब राहील.
तुम्ही त्यांना काही करू शकाल, त्यांच्यासाठी मार्गदर्शन करू शकाल, त्यांना उभं राहण्यासाठी मदत करू शकाल. आपण नसलो तर काही होणार नाही आहे. सगळ्यांचे एक खांबू तंबू आहे सगळे. आता काही खूप मोठ्या फॅमिली राहिल्या नाही आहे. पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की बाबासाहेबांनी जेवढे आपल्याला कायदे घालून दिले त्याच्यातला हा पण आहे. हा काही वेगळा कायदा नाही आहे बरं का, आपत्ती व्यवस्थापनापूर्वीचाच कायदा आहे. काल परवा कोरोनाला म्हणून तयार झालेला नाही आहे. मित्रांनो, या सगळ्या कायद्यांचं आपण जतन पालन केलं पाहिजे आणि आपण बाबासाहेबांना या माध्यमातून आपण अभिवादन करूया की आम्ही तुम्ही घालून दिलेल्या कायद्याचं आम्ही रक्षण करत आहोत, पालन करत आहोत. या ठिकाणी मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
यानंतर या स्मारक समितीचे मिलिंदजी बोलके हे आपले मनोगतासह आभार सुद्धा व्यक्त करतील.
64वा महापरिनिर्वाण दिन आपण सर्व या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी त्यांना आपण अभिवादन करण्याकरता आलं. या ठिकाणी या मंगरुळपीर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी देशपांडे साहेब तसेच केडगे साहेब हे या ठिकाणी आलेत. या स्मारक समितीच्या वतीनं मी या दोघांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वजण या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून मी माहिती संपवतो.